नाही ना, ह्यो सगळा आटापिटा काय मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी नाही, तर फक्त PUBG game खेळण्यासाठी आटापिटा चाललाय. सगळं सांगतो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Yash Chavan, स्वागत आहे तुमचं तडाखेबाज ब्लॉगरच्या तडाखेबाज ब्लॉग मध्ये. आज आहे 60 दिवसात 10,000 फॉलोअर्स करण्याचा दिवस 13वा. आजच्या दिवसाची सुरुवात माझी दत्त महाराजांचं दर्शन घेऊन झाली. या दर्शनामध्ये माझाच नाही तर आमचा गंगाराम आणि गोंड्या या दोघांचा पण सहभाग हा अत्यंत महत्वाचा होता. दर्शन घेऊन झाल्यावर घराच्या दिशेने जात असताना 15 ऑगस्ट मुळे गर्दी डायरेक्ट तडाखेबाजच होती. मग त्या गर्दीतून रस्ता काढत आम्ही डायरेक्ट ताते विंचवाच्या घरी पोहोचलो. ताते विंचवाला गाडीवर टाकला आणि प्रणवच्या घराच्या दिशेने निघालो. आता प्रणवच्या घरी जायचं कारण म्हणजे खूप दिवसातून आम्ही चौघ पण एकत्र आलो होतो, म्हणून म्हणलं जरा PUBG खेळण्यासाठी प्रणवच्या घरी जावं. प्रणवच्या घरी जात असताना करामती आणि चमत्कारी असे दोन्ही कॅरेक्टर असणारा आमचा आदित्य भाई दिसला आणि आम्ही प्रणवच्या गावात पोहोचल्यावर या तिघांनी पण माझ्यावर स्कॅम केला. आता त्यांनी माझ्यावर स्कॅम का केलाय मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. मग मी गाडीवरून उतरून डायरेक्ट प्रणवच्या घराच्या दिशेने चालायला सुरुवात केली. ही दोघं पण माझी मजा बघत होती. त्यांना म्हणलं, भावांनो, तुम्ही आज माझ्यावर स्कॅम केलाय, पण उद्या तुमच्यावर पण कोणतरी स्कॅम करेल. ते म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हाच डायलॉग मी त्यांना टाकला. अशा डायलॉगांचा वर्षाव आमच्या गंगारामवर झाल्यावर त्यांनी त्याची गुपित असलेली रूम खोलून घेतली. जसं की ब्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं, आमच्या तात्या विंचवाच्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, म्हणून त्यांनी काहीतरी जुगाड करून मोबाईल चार्जिंगला लावला आणि आम्ही चौघ पण जवळजवळ 3 ते 4 तास गेम खेळत बसलो होतो. गेम खेळून झाल्यावर नको असलेल्या अवतारातून हवे असलेल्या अवतारात रूपांतर करून घेतलं आणि दुकानाच्या सामानाची पिशवी भरून खांद्यावर टाकून डायरेक्ट दुकानाच्या दिशेने निघालो. दुकानावर पोहोचल्यावर पप्पांनी लगेच माल लावून घेतला आणि थोड्याच वेळात मम्मीच्या दुकानाच्या साहित्याचा भार माझ्या खांद्यावर टाकण्यात आला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करून टाका आणि नसेल आवडला तरी फॉलो करून टाका, कारण आपल्याला 60 दिवसात 10,000 फॉलोअर्स करायच्यात. भेटूया चॅलेंजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये.